Pranjali's Kitchenमध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. मी इथे एक वाटी तीळ घेतलेला आहे. तीळ भाजतेवेळी गॅस लो टू मीडियम ठेवायचा, एकदम हाय करायचा नाही आणि तीळ सतत हलवत राहायचे म्हणजे ते तळाला चिटकणार नाहीत. तर बऱ्याच जणांना तीळ भाजले की नाही हे कळत नाही. तर हे बघा, कढईमध्ये ज्यावेळी असे तीळ उडू लागतात त्यावेळी ओळखायचं की आपले तीळ हे भाजत आलेले आहेत. किंवा तीळ अगोदर थोडे चपटे असतात आणि ज्यावेळी ते भाजले जातात त्यावेळेस त्याचा हलकासा आकार थोडासा मोठा होतो. हे बघा, आता हे तर तीळ माझे भाजलेले आहेत. मी गॅस बंद केला आहे आणि हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि हे गार होतंय तोपर्यंत त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला कमी गॅसवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे. मी इथे एक वाटी तीळ घेतले आणि त्याचबरोबर एक वाटी शेंगदाणे घेतलेत. जर तुम्हाला शेंगदाणे कमी वापरायचे असेल तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले तरीही चालेल. हे बघा, इथं आपले शेंगदाणे छान भाजले गेलेत. मी आता गॅस बंद करते आणि हे सुद्धा आपण काढून घेऊयात आणि हे दोन्ही आपल्याला गार व्हायला ठेवायचं आहे. आणि एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आपल्याला असे बारीक करून घ्यायचे, म्हणजे इथं शेंगदाण्याचं कूट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट आपण काढून घेऊयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घ्यायचेत आता आणि तीळसुद्धा आपल्याला पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचे. जर खूप जास्त मिक्सरला तुम्ही फिरवले तर तिळाला तेल सुटतं, मग ते व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यासाठी फक्त एक चार ते पाच सेकंद आपल्याला ते मिक्सरला फिरवावं लागेल. त्यानंतर एक चमचा साखर आणि विलायचीची पावडर मी इथं टाकली आहे. त्यानंतर इथं गूळ मी फोडून घेतला होता तो टाकून घेतला आहे. दीड वाटी गूळ मी इथं वापरलेला आहे. जर तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर इथे तुम्ही अजून अर्धी वाटी गूळ टाकू शकता. गूळ यामध्ये टाकतेवेळी एकतर तो किसणीने किसून घ्या किंवा एकदम बारीक असा त्याला फोडून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान व्यवस्थित तसा मिक्स होतो. सगळ्यात आधी आपल्याला ते हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं तो बऱ्यापैकी मिक्स झाला आहे पण असा एकजीव झाला नाही आहे. तर त्यासाठी परत एकदा आपल्याला ह्याला मिक्सरला फिरवावं लागेल, म्हणजे तीळ, गूळ, शेंगदाणे आणि विलायची पावडर हे सगळं एकजीव होईल. आणि हे सुद्धा आपल्याला फक्त एकत्रित करायचं आहे. याचंसुद्धा जर तुम्ही जास्त वेळ फिरवलं तर तेल सुटतं आणि त्याचा गोळा तयार होतो, त्यामुळं नंतर आपण जी त्याची पोळी बनवणार आहोत ती व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे हे बघा, एकदम असं मोकळं मोकळं आपल्याला हे तयार करायचं आहे. आता ते आपण साईडला ठेवूयात आणि एका ताटामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची.
आपण इथे तिळाची पोळी बनवतोय, त्यासाठी कणिक आपल्याला इथं घट्ट हवे. रेग्युलर चपातीसाठी आपण थोडीशी मऊ आणि सॉफ्ट कणिक मळतो, पण तिळाची पोळी बनवण्यासाठी आपल्याला कणिक थोडीशी घट्ट हवी. हे बघा, आता एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं झाल्यानंतर आता पीठ आपलं छान भिजलं गेलं आहे. परत एकदा थोडासा तेलाचा हात लावून मी ह्याला मळून घेते. पीठ मळतेवेळी जरी आपण ते घट्ट मळलं असेल पण ते करतेवेळी हे मऊ असायला हवं, त्यामुळे त्याला छान असं हातावरती मळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि एका चपातीला जितकं आपण घेतो तितकं आपल्याला घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी याला कोरडं पीठ आपण लावून घेऊयात आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला खूप छोटं लाटायचं आहे, हे बघा एवढंच, आणि त्यानंतर हातावरती घेऊन आपल्याला याची खोल अशी वाटी तयार करायची आहे. म्हणजे ज्यावेळी आपण यामध्ये सारण भरणार आहोत ते अगदी व्यवस्थित बसेल. सारण भरतेवेळी सुद्धा आपल्याला ते हाताने मोकळं करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये टाकायचं आहे. जेवढं जास्त भरता येईल तेवढं भरायचं आहे. हे बघा, आणि दोन्ही अंगठ्याने आपल्याला ते सारण आतमध्ये ढकलायचं आहे आणि साईडची जी कणिक आहे ती वरच्या बाजूने आपल्याला घ्यायची आहे. अंगठ्याने आपण सारण आतमध्ये ढकलणार आहोत आणि साईडची कणिक वर घ्यायची आहे आणि वर जो एक्स्ट्राची कणिक येणार आहे ती आपल्याला काढून घ्यायची. हे बघा, आणि जेवढं सारण आहे तेवढीच कणिक सारणाभोवती पाहिजे. आणि परत एकदा आपण याला कोरडं पीठ लावून घेऊयात आणि दोन्ही हातामध्ये घेऊन एकदम हलक्याने आपल्याला ते गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जे सारण आहे ते अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आणि ज्यावेळी आपण खाली ठेवतो त्यावेळी सुद्धा हे बघा हलक्या हाताने आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे सारण आहे ते अगदी पोळीच्या कडापर्यंत पोहोचेल, आतमध्येच राहणार नाही. त्यामुळे पोळी खायला शेवटपर्यंत गोड लागते. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि जर हे लाटतेवेळी पोळी खाली चिटकत असेल तर थोडंसं कोरडं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. हे बघा, इथं माझी पूर्ण पोळी लाटून झाली आहे. हे बघा, सारण अगदी काठापर्यंत गेलेलं आहे, एकदम मस्त लाटलेली आहे आणि कुठंसुद्धा ही पोळी फुटली नाहीये. आता आपण तव्यावरती टाकूयात. त्याआधी तव्याला थोडंसं आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पोळी खाली चिटकणार नाही. आणि ज्यावेळी आपण तव्यावरती टाकतो त्यावेळी हे असं गोल गोल आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे ती चिटकणार नाही. गूळ आहे त्यामुळे ते पटकन खाली लागतं आणि आपली पोळी फुटू शकते. त्यानंतर एखादा मिनिट झाल्यानंतर परत आपल्याला वरच्या बाजूने सुद्धा तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी ही पोळी आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची. तीळ हे खूप उष्ण असतं आणि सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, संक्रांत तर जवळ येते, त्यामुळे या सीझनमध्ये तर तीळ गूळ आणि शेंगदाण्याची पोळी ही आवर्जून करावी, खावी.
ही पोळी करायला इतकी सोपी आहे, तुम्ही सारण बनवून ठेवलं तरी जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही हे करू शकता आणि आठ ते दहा दिवस ही पोळी अगदी आरामात टिकते. हे बघा, मस्त टम्म फुगलेली आहे, सारण अगदी कडेपर्यंत गेले, एकदम छान खरपूस भाजली गेली आहे. संक्रांत तर जवळ येत आहे आणि त्यासाठी ही तिळाची पोळी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी छान अशीच गोड रेसिपी घेऊन. तोपर्यंत पाहत राहा Pranjali's Kitchen.